अकोले शहरात लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आली. अकोले शहरातील इंदिरानगर येथे आमदार डॉक्टर किरण लहामटे व माजी आमदार वैभव पिचड यांच्या हस्ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करत श्रीफळ वाढवण्यात आले. अण्णाभाऊ साठे हे सम्यक समाजवादी चळवळीचे खरे समाजशिक्षक होते, अशी प्रतिक्रिया आमदार किरण लहामटे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने व्यक्त केली. तर माजी आमदार वैभवराव पिचड यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासंदर्भात आम्ही पाठपुरावा करत आहोत, असे मत व्यक्त केले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती निमित्ताने विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मोलाचा वाटा राहिला आहे. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून दलित व कामगार लोकांच्या तळहातावर तरलेली आहे. सोबतच माझी मैना गावाकडे राहिली या पोवाड्याने संयुक्त महाराष्ट्र पिंजून काढला व जनजागृती केली. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य वास्तववादी होते. साहित्याचा नायक श्रमिक, दलित, महिला व गाव कुसा बाहेरील माणूस होता. अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याने कष्टकरी, महिला, मजूर यांना न्याय देण्याची कामं केली. अण्णाभाऊ साठे यांनी रशियात शिवछत्रपती महाराजांवर पहिला पोवाडा गायला. सोबतच त्यांच्या साहित्याची दखल घेत रशिया सरकारने अण्णाभाऊ साठे यांचा भव्य पुतळा रशियात उभा केला. अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश साळवे यांनी अथक परिश्रम घेतले. सोबतच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचे आचरण करण्याचे आवाहन साळवे यांनी तरुण बांधवांना केले. जयंती निमित्ताने यावेळी आमदार किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड, अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, अकोल्याचे तहसीलदार मोरे साहेब, युवा नेते अमित भांगरे समवेत इतर बहुतांश मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थिती लावली. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी तुषार औचिते, सनी गायकवाड, अनिल जाधव, सागर गायकवाड, सागर औचिते, प्रशांत औचिते, निलेश लांडगे, अजय मोहिते, राज साळवे आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, अकोले.